amravati शहरात होळी हा रंगपंचमीचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा झाला. मात्र काही ठिकाणी पोलिसांच्या परवानगीशिवाय आयोजित इव्हेंटवर कारवाई करण्यात आली. पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी आधीच इशारा दिला होता की बेकायदेशीर इव्हेंटवर कडक कारवाई होईल.
काही सार्वजनिक कार्यक्रम होत आहेत, तर त्या सार्वजनिक ठिकाणी ज्यांनी कोणी कार्यक्रमचे आयोजन केलेलं आहे अशा सर्व अ, कार्यक्रम अ, आयोजकांना पण सूचना देण्यात आलेल्या आहे की त्यांनी कुठलेही विनापरवानगी अ, साऊंड सिस्टीम लावू नये आणि जर कोणी त्याच्यामध्ये काही चार्ज करत असेल किंवा तिकीट लावत असेल तर त्यांनी योग्य परवानगी घ्यावी आणि योग्य ते विभागाची परवानगी घ्यावी, अन्यथा त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
तरीही काही ठिकाणी नियम तोडण्यात आल्याने आता पोलिसांनी कठोर पावलं उचललं आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या फनलँड येथे होळी इव्हेंट आयोजित करण्यात आले होते. मात्र याला कोणतीही पोलिसांची परवानगी नव्हती. परिणामी बडनेरा येथील प्रशिक चव्हाण आणि सागर यादव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच या ठिकाणी सुविधा न दिल्याने उपस्थित युवकांनी संताप व्यक्त केला आणि मोठा गोंधळ उडाला. याचप्रमाणे बडनेरा मार्गावरील रेणुका लॉन येथेही पोलिसांना परवानगीशिवाय इव्हेंट सुरू असल्याचे आढळून आले. राजापेठ पोलिसांनी या ठिकाणी धडक कारवाई करत आयोजक सार्थक याउल यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
amravati पोलिसांनी आता बेकायदेशीर इव्हेंट आयोजकाविरोधात कारवाईचा पगडा उचलला आहे. भविष्यात अशा कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमांसाठी पोलिसांची परवानगी आवश्यक आहे, अन्यथा कठोर कारवाई होणार असा इशारा पोलिसांनी दिला आहे. पाहूया या कारवाईमुळे आयोजक आता काय भूमिका घेतात.